श्री, राम जे राम जे जे राम। श्री श्री राम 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 ब्रह्म जय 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 गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन तीस ऑक्टोबर ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हमकास रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात व्यवहार सांभाळून मागावे जगात दुष्ट मतीची उत्पत्ती ही दुर्जनांचे संगती भावे सर्व संकटे दूर नामाचे न रुग्ण या करिता राखावे समाधान देहाचे भोग देहाचे माती न मानावे खंती विश्वास ठेवावा रामाबाई सर्व काही चांगले होऊन जाई आपला भार घेतला रामाने विश्वासाने सत्य मानने खरे सद्गुरु आज्ञा प्रमाण हेच साधनातील साधन जाण जो जो प्रसंग येईल जैसा तो तो सानिध्य जाणावे रघुपतीचा जा। शरीर आहे दो दिवसांचे वाया न जाऊ द्यावे साचे रामकृपा त्या जसी होई ज्याने नाव ठेवले हृदय मुखी नाम हृदय राम त्याने जोडला आत्मा राम गुरु चरणी ठेवावा विश्वास निर्भयता त्याने येत खास जे जे होणार ते होतच जाते बिना कारण मन कष्टी होते वाजे प्रपंची नाही सुखदुःख वसे जाने जानली जत्ती त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती जाने दिली रामाची संगती त्याचा विषाद न माना वाजते उद्द्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण मुख्य करीता रामाची भक्ती आपोआप गळते विष्याची आसक्ती भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास तो करतो तेच हिताचे मानावे म्हणून रामा वाचून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती दुःख जाण्यास उपाय सांगती साधूजन आसक्तीत गुंता न गुंतावे आपण म्हणून सर्व काही करावे पण मी पणाने खोटे न राहावे याला उपाय एकच जा सदा राखावे रामाचे अनुसंधान कशातही नसावे आपले पण परिस्थिती निर्माण झाली कालांतराने विलय पावली म्हणून न मानावे कशाचे सुखदुःख सर्वात रामाची जाणीव एक वाचे नेमून हृदयात रामाचे प्रेम अखंड रामाचे अनुसंधान याहून तुझे नाही साधन हे मानावे प्रमाण ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हमकास म्हणून रामाचा चित्ती ठेवा वा विश्वास वळण द्यावे व्यवहारास साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोहोचावे राम म्हणावा आपला साधनातील साधनाचा लाभ झाला शुद्ध असावे आचरण पवित्र करावे मन नामस्मरण ज्याच्या मुखी राम गोपे तोच एक सुखी एकच देव एकच गुरु एकच साधन यावर ठेवता विश्वास कृपा करील ईश्वर खास मना सक देह केला मग भयाचे काय कारण श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम